सातारा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार खासदार उदयनराजे भोसले यांनी बजावला मतदानाचा हक्क. तिसऱ्या टप्प्यातील 45 सातारा लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार खासदार उदयनराजे भोसले यांनी सहकुटुंब आनंद इंग्लिश स्कूल येथील मतदान केंद्रावर आपला मतदानाचा हक्क आज मंगळवारी 7 मे रोजी सकाळी 7:15 वाजता बजावला.
एवढंच सांगेन, हा आपला अधिकार आहे, तो संविधानाने आपल्याला दिला आहे.
खाली घ्या जरा बूम.
तुमच्या लोकांनी जर आले नाही मतदान तर कसं मला सांगणार, कसं लोकांना कळणार? चुकीचा उमेदवार निवडून आला तर त्यावेळेस फक्त पश्चाताप राहतो आपल्या उरगाशी. मग म्हणतो की आपण गेलो असतो बरं झालं असतं. पश्चाताप करायची काय काळजी नाही, लोकांनी मतदान आलं पाहिजे. आज जसं मी एक कोणाचा मुलगा आहे, तसं त्यांचेसुद्धा घरात कुटुंबात मुलं आहेत, त्यांची काळजी करा. त्यांना तुम्ही विकास कामांपासून जर वंचित ठेवलं तर उद्या तुम्ही जबाबदार असणार आहे आणि तसं होऊ नये म्हणून प्रत्येकाने मतदानाचा हक्क हा बजावला पाहिजे. तसं ह्या ठिकाणी आईसाहेब असतील, दमयंतीराजे असतील, मी असेल, आम्ही जसं बजावला तसं प्रत्येकाने बजावलं पाहिजे, एवढंच मला सांगायचं.
खाली झाला.